निघालोय मम्मीकडे आणि मी असंच खोटं बोलतोय भाव्याला, कारण की समजणार नाही गोष्ट. मी ॲक्च्युली मम्मीकडे चाललोय आता आणि भाव्याला नाही घेऊन जाते. भाव्या इथेच थांबणार. भाव्या मम्मीकडे थांबशील ना बेटा?
हाँ, घर पे हूँ मैं.
मामासोबत थांबा तू, मी तुला नाही घेऊन जात. ओके
हाँ हाँ,
चल बाय बाय. टाटा बेटा, टाटा. माझं बाळ मम्मीकडे थांब प्लीज.
किसी की भी नहीं हुई है अभी तक सैलरी रिसीव.
अच्छा
हाँ, जब मतलब अभी स्टार्ट है, शाम को रिलीज हुई अभी.
रुसला बाला, रुसला तू, रुसला. जाऊन येतो. मम्माला मस्ती नका करू तुम्ही जास्त, ओके?
हाँ, फर्स्ट लास्ट मंथ ही है.
ना रे माझ्या बाल, नको रे माझ्या बाला, नको बाहेर, तू बाहेर नको येऊ रे बाळा.
हाँ,
हवा लागली की लगेच झोपून जातं बाला, नको रे, तू घरी मस्ती कर रे बाला.
it's okay.
Tata रे माझ्या बाला, टाटा टाटा.
तू जातोय बेटा? कशाला? नको जाऊ, नको जाऊ, मला सोडून जाणार? जातोय तू? तू जातोय का मला सांग, जातोय
चल चालेल, चल बाय.
ना? नाही बोल, नाही, नको बे. कशाला रडव?
हे रडते कशाला बाळा, आपण मस्ती करतो ना बेबी. नको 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 नको, रडू नको. चल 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 जाऊया आपण. भाव्या आणि मी चाललोय मम्मीकडे आता. तर आता भाव्या खुश झाली आहे. भाव्या बाय बाय कर, टाटा करा, टाटा करा, टाटा करा. चला मम्मीकडे चाललो आपण, चला. तू रडू नको बेटा, एक टाइम तुझ्या मम्मीला ठेवून जाईल पण तुला नाही, समजलं? ते मम्मी एकदा चल हिला तोंड तरी बस, मी तोपर्यंत माझे चप्पल शूज वगैरे घालतो बघा.
जास्त बोलायचं नाही हा. जाऊस.
मी ही बॅग नेणार आहे पूजा, तुझं नको.
अरे त्याच्यात तिचे कपडे फक्त आहेत ना, तेवढंच घेऊन जा ना.
मग ठीक आहे, मला हातात पकडायला नाही आवडत. मी तिला गॉगल रात्रीचा कोण लावतो पूजा, रात्रीचा कोण गॉगल लावतो बरं? हा बाळ बेटा गॉगल काढ, गॉगल काढ बेटा.
थांब थांब, घालते, थांब.
ओ हो राहुल जयकर, सुन रहा है ना तू, रो रहा हूँ. चष्मा लाव, चष्मा लाव, चष्मा लावला एकदम परफेक्ट.
आता नको, थांब. रुमाल घेतलाय का तिच्या बॅगेत?
नाही आशिकी टू मधला राहुल जयकर.
धर, चल. अरे मम्मा चप्पल घालते, चल
अरे चल आता जाऊया आजीकडे.
चल ये. मला सरळ नाही बोलते पागल.
साईडला ती साईडला काढते तुला. चला चला सर, सर इस तरफ, सर सर इस तरफ, परफॉर्मेंस के लिए इस तरफ है सर.
ट्रॉली पण घे.
जाऊन आलो पूजा.
बाय बाय. बॅग कशाला घेतली काय माहित.
अरे हिचे कपडे आहेत पूजा ह्याच्यामध्ये.
अरे ती छोटी बॅग आहे ना, काय तिला कामाला जायला चाललंय.
Let it be पूजा, माझ्या खांद्यावर असणार आहे ना, तू चिल मार जरा, ठीक आहे? आता चिलच मारणार आहे मी गेल्यावरती. बंद कर जरा आता, एवढे ड्रामा बंद कर रागाचा.
हर्ष, ती नकोय घेऊस यार, प्लीज हर्ष.
एक चल रे जरा तरी कधी चुप बसत जा. मला ही शूज नाही घालू देते, स्लीपर घालून जा बोलते. का माहिती आता कशाला, म्हणजे मी एकदम असा हे नाही दिसलो काय दिलं ना, शूज वीज घालून एकदम है ना.
काय
निघालो आता मम्मीच्या घरी, बघू कसं जाता येईल. ट्रॅफिक तर आहे, पूजा येऊ नाही शकत आहे कारण की आता पाणी येईल संध्याकाळी साडेआठला, तर तिला कपडे बिपडे लावायचे आहेत वॉशिंग मशीनमध्ये, त्यासाठी पूजा नाही येते. भाव्या आणि मीच चाललोय. होप सो लवकर पोहोचू, म्हणजे ॲटलिस्ट मम्मीकडे तीन चार तास तरी घालवता येतील. जस्ट वेट करतोय सिग्नल कधी म्हणजे इथे थांबतील गाड्या, म्हणजे आम्हाला क्रॉस करून त्या बाजूला जाऊन बघू बस नाही तर ऑटो होणार आहे.
आक्रमण. आता सगळे आम्ही या साईडला जेवढे पण थांबलेले सगळे आक्रमण करतो या बाजूला. या साईडनी वरतून म्हणजे गाड्या थांबलेल्या दिसतात आहे, तर ट्रॅफिक वाटतंय म्हणून ऑटोनी गेलो तर जास्त मीटर होईल, म्हणून त्यासाठी काहीतरी पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणून बसने आम्ही प्रिफर करतो जायचं. बघू लवकर पोहोचू, ट्रॅफिक इतकं पण नाही भेटलं पाहिजे की जास्तच उशीर होईल. थांबून जास्त काही वेळ नाही झाला, बट बस दिसते वाटी आली पण. बस जास्त गर्दी असेल तर उभा राहून जावं लागेल, नाहीतर नसेल तर आरामात जाणं होईल. अनएक्सपेक्टेडली जसं बोललो होतो, बसमध्ये ॲक्च्युली थोडी जास्त गर्दी आहे, पण अजून टाईम नाही गेला पाहिजे म्हणून हीच बस आपण प्रिफर केली. खूप वेळ झाला एक गोष्ट ट्राय करते बघा. चला सोडा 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 सोडा, बस नको बेटा, बस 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 बस. सीट तर भेटली आहे, बट आता सीट भेटल्यापासून याची मस्ती थोडी जास्तच डबल झाली है ना, है ना. बसायचं सोडून हिची मस्तीच चालू आहे. जसं हिला सीट भेटली आहे. आता अंधेरी जस्ट क्रॉस म्हणजे एक दोन स्टॉप नंतरच आम्हाला जागा भेटली बसमध्ये बसायला. तर हे मस्ती चालू झाली आहे तिची, आता शांतपणे बसत नाही आहे ती, खेळतच खेळतच राहणार आहे. बघू आता वीस पंचवीस मिनिटामध्ये पोहोचू मम्मी मम्मीकडे आणि मग नंतर बघू, कारण मम्मी मला माहिती आहे ओरडणार आहे मला, कारण की मी दुपारी दोन तीन वाजता येईल बोललेलो. इनफॅक्ट मी दुपारी बारा अकरा वाजता येईल बोललेलो मी, पण चाललो आहे संध्याकाळी साडेआठ आठ वाजता. तर तिने जेवण वगैरे पण प्रिपेअर करून ठेवलं आहे आणि गप्पा बिप्पा पण मारायच्या खूप. दोन तीन हफ्ते झाले मम्मीला मी भेटलो नाही, गेलो नाही. फोनवरती बोलणं होतं आमचं, बट असंच आता तिला भाव्याला पण भेटायचं मन करतं वगैरे वगैरे. तर आज जायचं होतं लवकर, बट उशीर झाला. अय्यो. तर हे जे आहे ते भाव्याला कार्टून दाखवतात ते दादा, आणि ती पण शांत बसली आहे त्यामुळे. स्टॉप येतोय आपला, तर आता उतरायचं. तर येस, बस सोडली आपण, पोचला आहोत आपल्या स्टॉपला. इथून म्हणजे ते टीचर्स कॉलनी करून आहे, इथून आता आपल्याला आज जायचंय मम्मीकडे. आता जाताना त्या साईडला ट्रॅफिक दिसतंय तुम्हाला, जाण्याच्या साईडला आता जायच्या टायमाला ट्रॅफिक असणार आहे, बट तरी मी उशिरा निघणार आहे अकरा बाराच्या नंतर, तर होप सो तोपर्यंत ट्रॅफिक कमी झालेलं असेल.
Yes, yes, yes. हा रस्ता ॲक्च्युली अगोदर खूप काळोख असायचा या रस्त्याला, पण आता नवीन असं गेट टाईप ओपन केलं आहे आणि लाईट्स वगैरे या रस्त्याला चालू केलं आहेत. माझ्या पाठी माणसं दिसतात ते उभे राहिलेले. मी आता म्हणजे आलो आहे गव्हर्नमेंट कॉलनीच्या इथे, बांद्रा ईस्ट, चेतना कॉलेजच्या जवळ हा रोड आहे चेतना कॉलेजचा. तर पाठी माझ्या आहे पाटील वडापाव. आता मी आहे अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा होईल मी आता, जेव्हापासून मला समज आली आहे खाण्याची वडापाव वगैरे, इथून पहिला खाल्लेला. तर ते दुकान मोठं झालं आहे आणि इकडचा वडापाव एकदम टेस्टी भेटतो, पाटील वडापाव करून बोललं जातं याला. तर आता घे ना घेतलं असतं ट्राय करायला, बट असं आहे की आता रात्र पण झाली आणि आता मम्मी हे खाल्ल्यानंतर मम्मीकडे जेवायचं पण आहे, तर त्यामुळे आता नाही. बट आपण नक्की कधीतरी इथे येऊ आणि नक्की त्याचा सेपरेट असा ब्लॉग काढू.
Don't shoot me यार, come here. म्हणजे कोण आहे? चलो चलो चलो, ये ये ये, welcome.
लय ट्रॅफिक होतो मैं,
सोनूला इकडे बघा, माझी सोनूल सोनूल. हवारी, तू कशी आहे? तू कशी आहे? किती दिवस झाले आली नाही आमच्याकडे. ओके.
लय ट्रॅफिक होतो मैं येता येता खूप.
हाय,
आणि त्यात आम्ही बसमधून आलो ना, कारण की ट्रॅफिक होतं तर रिक्षा पकडली असती तर अजून मीटर हाय झालं असता, म्हणून बसने आलो.
नमस्कार बेटा तुला. अच्छा अच्छा अच्छा, तरी आलास ना, ठीक आहे.
अरे लवकर <laughs> लवकर येणार होतो मी अकरा बारा वाजता जसं मगाशी म्हटलं, बट नंतर आंघोळ घातल्यानंतर मग व्हिडिओ चालू असेल, याचा प्रिव्हियस ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल.
मेहरबानी मेहरबानी. ओम हरिओम. आ अच्छा अच्छा.
भाव्या मी बोलत असताना अरे व्हिडिओमध्ये मी बोलायला सुरुवात केली आणि ती झोपून गेली तितक्यात.
हम्म.
मध्ये उठली तर डायरेक्ट संध्याकाळीच पूजा आल्यावरती.
आता जस्ट मी चहा घेतला तुझी वाट बघून. म्हटलं जाऊ दे बाबा, आता नऊ वाजले, ह्याला फोन करते एकदाच आणि मग चहा घेते. चहा घेतला तरी कडी वाजली, मला थोडा डाऊट आला की नक्की भाऊ आला असेल, माझा <laughs> भाऊ आले असेल. तर नक्की मी चहा आता तुला शेअर करते, तुला चहा देते, तुला चहा आणि पावभाजी मागवलेली आहे.
नको नको, तू पी तू पी, गरम होत आहे मला.
बरंच काही खा. मी घेऊ हे खा ना बेटा. नको मग मी तुला काय देऊ बेटा?
तो त्या दिवशी आता
तुपातला शिरा बनवलेला देऊ? माझे पिल्लू, तुझे केस कुठे आहेत? अशी अशी बट यायची ना डोळ्यांवर प्राणसारखी. केस कुठे आहेत माझ्या बाबाचे? कुठे गेले? चंदन कुणी लावलेलं काय? चंदन डोक्याला कुणी लावलेले? इथे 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 क्लिप लावायचे केस कुठे ते?
पोचलो आहोत आम्ही मम्मीच्या घरी आणि आता मम्मी काय काय जेवणाचं प्रिपरेशन करते आहे, म्हणजे पावभाजी आणि दुसऱ्या काय काय गोष्टी आहेत. तर जस्ट मला स्नॅक्ससाठी मम्मीने आणून पण दिल्या पावभाजी. आता ती येईल त्याच्यानंतर मी स्टार्ट करेल जस्ट स्नॅक्स, नंतर जेवण होईल. तर ते सगळं आपण शेअर करू. आणि घरी जाताना आपण काय करतोय, कशाने जातोय, बसने जाईल किंवा ऑटोने जाईल, काही असेल शेअर करण्यासारखं तर ब्लॉगमध्ये शेअर करेल. म्हणजेच उद्याच्या उद्या दुपारपर्यंत ब्लॉग येऊन जाईल फ्रेंड्स. तर भेटू आपण लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. काय कशाला कशाला काय करायचं आहे?
मी नाही ओपन करून देणार. तर तिला थांबवलं ना काही करण्यापासून, आजकाल ओरडायला लागले ते जोर जोरात.
बेटा, चहा घे, चल.
ते मम्मीने आणलाय चहा आणि तिच्यासोबत मी आता हे खाऊन घेतो बसल्या बसल्या.
पावभाजी.
भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
<laughs> हाय मेरी भाऊ.
बाय.